नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
25साठी काँग्रेस पक्षातर्फे मी युवराज मोहनराव निकम मला तसेच हयातबी गौंडी यांना महिला ओबीसीमधून सन्मान्य आमदार विक्रमदादा सावंत यांनी उमेदवारी दिलेली आहे. विक्रम फाउंडेशनच्या निमित्तानं आम्ही गेले 10-12 वर्षापासून विविध सामाजिक कार्यात असू दे, कोणत्याही अडीअडचणीत असू दे, सक्रिय सहभाग आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली आमचा वेळोवेळी चालू आहे. यावेळेला दादांनी मला इथून संधी दिलेली आहे. तुमच्या अडीअडचणी, तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रामुख्यानं मार्गी लावण्यासंदर्भात जे जे काही करता येईल ते ते दादांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्ही करू. त्यासाठी आज इथे एक छोटीशी सभा लावण्यात आलेली आहे. इथल्या काही बऱ्याच अडचणी आहेत, रस्त्याच्या असो, पाण्याच्या असो, ड्रेनेजच्या असो, ह्या प्रत्येक समस्येबाबत आम्हाला तुम्ही वन टू वन आम्ही बोलू. वेळोवेळेला तुम्ही संधी दिलात तर इथे येऊ, त्या संधीचं सोनं करू. कुठेही तक्रारीची जागा आम्ही ठेवणार नाही, एवढी ह्या निमित्तानं मी ग्वाही देतो. नमस्कार.
प्रचाराच्या निमित्तानं होते आणि विचारमंचावर उपस्थित असणारे सर्वच आमचे पोद्दार सर आणि या ठिकाणी या परिसरातील सर्वच मतदार बंधू भगिनी, खरं तर या जत नगर परिषदेचा इतिहासच नाना शिंदेनी सांगितलेला आणि येत्या 2 तारखेला काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हे आमचे आज उमेदवार तुमच्या समोर येणार आहे. नगराध्यक्षपदासाठी नाना शिंदे, त्याचबरोबर या प्रभाग 5 मधून आमचे ॲडव्होकेट बाळ निकम, त्याचबरोबर हयात बी गौंडी आणि असे हे उमेदवार आपल्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपल्या समोर येणार आहे. आज गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मग आमदारकीचा कालावधी असू दे किंवा त्याच्या आधीचा नगरपालिकेचा कालावधी असू दे, ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी ह्याच्या अगोदर आमच्यावर विश्वास ठेवून जी काही जबाबदारी या जत शहराची आणि तालुक्याची दिलेली होती, त्या जबाबदारीची पूर्तता आज या जत तालुक्याचा खरं तर सगळ्यात शेवटचा तालुका म्हणून महाराष्ट्रात ओळखला जात होता आणि या तालुक्याची खऱ्या अर्थानं या तालुक्याला काय पाहिजे ती ओळख आज त्या महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या माध्यमातून आपल्या वेळोवेळी आपल्याला बघायला मिळालेला आहे. मी एवढंच या निमित्तानं आपल्याला अभिवचन देतो की आज एकीकडं जातीवादी पक्ष आणि एकीकडं हा आमचा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना बरोबर, जाती धर्मातल्या लोकांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आज या ठिकाणी तुमच्या समोर आहे. आज जो काही काँग्रेस पक्षाचा इतिहास आपण सगळ्यांनी बघितलेला आहे, आज वरिष्ठ मंडळी इथं आहेत की एकेकाळी काँग्रेस पक्ष म्हटलं की उमेदवार निवडून आला अशा पद्धतीची भावना होती. पण आज वेळोवेळी ज्या काही सुधारणा होत गेल्या त्या सुधारणेच्या माध्यमातून आज काँग्रेस पक्ष सुद्धा आपल्या समोर येत असताना एक प्रकारचं विजन आज आपल्या समोर या निमित्तानं नाना शिंदेने आपल्या समोर ठेवलेलं आहे की याच्या अगोदर सुद्धा या जत शहराच्या विविध समस्या सोडवण्यासाठी आपण बघितलेलं आहे की विधिमंडळात असू दे किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून असू दे, तो वेळोवेळी सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला. आज या जत शहराचं वाढतं शहरीकरण जर लक्षात घेतलं तर या वाढलेल्या शहरीकरणाच्या माध्यमातून आपल्याला दिवाबत्तीच्या बरोबर पहिल्यांदा कुठला जर प्रश्न होता तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता. आणि त्याचा वारंवार ज्यावेळेस पाणी आणायचं म्हटलं की आज एकीकडं पाणी रिझर्वेशन कुठनं आणायचा हा प्रश्न होता. मग त्याचबरोबर एक नगरपालिकेत बैठक लावली आणि नगरपालिकेला एक प्रस्ताव आम्ही तयार करायला सांगितला. तो प्रस्ताव कलेक्टरांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला पाठवला आणि त्यावेळेस शहरीकरण जे काही वाढलेलं आहे त्या वारंवार त्याचा पाठपुरावा घेऊन शासनाच्या लक्षात आणून देऊन आज जर पाण्याची योजना मंजूर जर करावी लागत असेल तर पाणी आम्हाला उपलब्ध करून द्यावं लागेल. आणि म्हैसाळची जी काही योजना होती ती योजना फक्त मला वाटतं शेतीच्या पाण्यासाठी रिझर्वेशन होतं, तिथं खास करून आपण जर जत नगर परिषदेच्या या जतमधल्या शहरातल्या लोकांना पाणी मिळावं म्हणून रिझर्वेशन करावं आणि केलं आणि मग त्याच्यानंतर ही योजना आज मंजूर झाली. आज त्याचं श्रेय कोणी जरी घेत असलं तर त्याचा पाठपुरावा आज एक प्रकारचा आम्ही करून ठेवला होता. ते एक आपले मराठीत म्हण आहे की कावळा बसायला आणि थापी तुटायला, तसा एक प्रकार आज या निमित्तानं आज आपल्याला बघायला मिळतो. आजची परिस्थिती जर या वर्षभरात बघितली, ठीक आहे, काय झालं विधानसभेला त्याच्याबद्दल आम्ही मी जास्त बोलणार नाही की आमच्यातल्याच लोकांनी काय केलं काय नाही त्याच्यावर न बोलता की याच्या आधी सुद्धा नगरपालिकेच्या माध्यमातून असू दे किंवा विधानसभेच्या माध्यमातून असू दे, या जत शहराचा आणि तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्याच माध्यमातून आज तुम्हाला या येणाऱ्या 3 तारखेला होणाऱ्या जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे काही हे उमेदवार दिलेले आहेत त्या उमेदवारांना तुम्ही या ठिकाणी चांगल्या मताधिक्यानं निवडून द्यावं, जेणेकरून येणाऱ्या काळात जसं आज विधानसभेला विश्वास ठेवला तसं या ठिकाणी या जत नगर परिषदेच्या माध्यमातून या शहरातल्या सगळ्या समस्या सोडवण्याचं काम सुद्धा येणाऱ्या काळात आम्ही करू, हे आज या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी अभिवचन द्यायला या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. आज जसं कालिकाच्या देवीच्या साक्षीनं आम्ही तुम्हाला सांगतो की या ठिकाणी आपला जो समस्या आहेत ह्या प्रामुख्यानं पाण्याच्या आणि मला वाटतं बऱ्यापैकी एक ड्रेनेज लाईन, जी ड्रेनेज लाईन आणि जत शहराचं सुशोभीकरण ह्या तीन गोष्टी घेऊन आम्ही आपल्यासमोर येणार आहे. टप्प्याटप्प्यानं परत त्याच्या सुधारणा करू, पण एवढंच या निमित्तानं मी आणखीन एकदा आपल्याला कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या 2-3 तारखेला, सॉरी 2 तारखेला की आपण सगळेजण हाताच्या चिन्हापुढचं बटन दाबून या ठिकाणी या जत शहरातला चेहरामोहरा बदलण्यासाठी काँग्रेस पक्षाचं जे हाताचं चिन्ह आहे त्या समोरचं चिन्ह दाबून या शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी या काँग्रेस पक्षाला आपण संधी द्यावी अशी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.